नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे शहरातील ग्रामीण रुग्णालय चांदूर रेल्वे येथे काही औषधीचा तुटवडा माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या लक्षात येताच त्यांनी गोरगरीब रुग्णांना औषधी मिळावी याकरिता छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचे औचित्य साधून आज 19 फेब्रुवारीला शहर काँग्रेस व युवक काँग्रेसच्या वतीने 1 लाख रुपये किमतीच्या औषधी वाटपाचा कार्यक्रम प्राध्यापक वीरेंद्र जगताप माजी आमदार यांच्या शुभ हस्ते ग्रामीण रुग्णालय चांदूर रेल्वे या ठिकाणी पार पडला. तसेच चांदूर रेल्वे शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी संपूर्ण शहरातून बाईक रॅली काढण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, चांदूर रेल्वे, अमरावती.
शिवाजी महाराजांचे विचार गोरगरिबांपर्यंत पोहोचले, तरुणांपर्यंत पोहोचले, यासाठी उत्कृष्ट शिवचरित्रकारांची भाषणं आम्ही ठेवतो. पण यावर्षी महाराष्ट्र सरकारच्या नाकर्तेपणामुळे सरकारी दवाखान्यात जिथे गोरगरीब माणसं उपचाराला जातात तिथे औषधच नाही. हे संपूर्ण चित्र महाराष्ट्रामध्ये आहे. उस्मानाबाद, बीड जिल्ह्यामध्ये तर बोगस औषधीचं वाटप झालं, डुप्लिकेट औषधीचं वाटप झालं आणि गोरगरिबांचे जीव गेले. आणि म्हणून आम्ही एक दिवस 2-3 पेशंट घेऊन जेव्हा ग्रामीण रुग्णालयात गेलो तेव्हा तिथे औषधीचा साठा नाही म्हणून डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं, आपली हतबलता, असमर्थता व्यक्त केली. आणि म्हणून शिवजयंतीच्या ढोल, ताशे, नाच गाण्या ह्या अवास्तव खर्चाला फाटा देऊन युवक काँग्रेस, महिला काँग्रेस आणि राम काँग्रेस कमिटी तालुक्यांच्या अध्यक्षांनी असं ठरवलं की आपण हा अवास्तव खर्च शिवजयंतीचा टाळावा आणि त्याच्या बदल्यात मोठ्या प्रमाणावर गोरगरिबांची, कारण शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते, रयतेच्या राजाच्या जयंतीच्या दिवशी गोरगरिबांना औषधं मिळाले पाहिजे, त्यांना योग्य उपचार झाले पाहिजे. म्हणून आम्ही महाराष्ट्र सरकारच्या नाकर्तेपणावर बोट ठेवून अवास्तव खर्चाला
एकीकडे महाराष्ट्राकडे आरोग्याकडे लक्ष दिले जाते असे महाराष्ट्रातले समजा महायुती सरकार म्हणते, दुसरीकडे आज तुम्ही चक्क 1 लक्ष रुपयाचे औषध पुरवठा केला, कसं बघा?
बिलकुल दिलं जात नाही. महाराष्ट्र सरकारचं, महायुती सरकारचं अजिबात रुग्णालयाकडे लक्ष नाही, केवळ भ्रष्टाचार. डॉक्टर नाही, नर्स नाही, अटेंडंट नाही, हॉस्पिटल वेळेवर हजर राहत नाही, औषधाचा साठा आहे की नाही हे तुम्ही पत्रकार म्हणून शोधा ना. मी ग्रामीण रुग्णालयात जाण्यापेक्षा सर्व पत्रकारांनी सर्व ग्रामीण रुग्णालयांना, सगळ्या प्राथमिक आरोग्य केंद्रांना भेटी द्या.
तर तुम्ही स्वतः शोधा. मी आरोप करतो विरोधी पक्षाचा माणूस म्हणून नव्हे, तर तुम्ही शोध पत्रकारिता केली पाहिजे. सर्व मीडियानी सरकारचा हा भ्रष्ट आणि गोरगरिबांना अजिबात औषधं न देणाऱ्या सरकारचा कारभार वेशीवर टांगला पाहिजे. तीच खरी शिवजयंती साजरी होईल.
तुम्ही स्वखर्चाने ते औषध पुरवठा
माझ्या खर्चाने नाही, आमच्या कार्यकर्त्यांनी वर्गणी गोळा केली आणि ढोल ताशा अवाजवी खर्चाला फाटा देऊन ही शिवजयंती आम्ही साजरी करतो आहे.
वीरेंद्र जगतापजी यांनी औषधी वाटप करून आज त्यांची खरी अर्थात जयंती साजरी केली आहे. आम्हाला खूप मोठा हातभार लागला आहे आणि आम्ही आमचे चांगले सहकार्य करू आणि चांगली आमची सेवा देऊ सगळ्या चांदूरवासियांना. बस.
गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा, ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा. गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा. युगा युगाचा गड कंधार, यवन चाकरी करी सरदार. युगा युगाचा गड कंधार, यवन चाकरी करी सरदार. मराठा मर्द होऊन पुरता, मराठा मर्द होऊन छाटला शत्रूच्या भुजा, छाटला शत्रूच्या भुजा. उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा. गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा, ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा. गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा.